Welcome back to my channel Sharda व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे mahashivratri, तर mahashivratri च्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आता इकडे माझे जे सकाळचे कामात ते मी आटपून घेतलेले आहेत सर्व, ते सर्व कामं करून घेतलेले आहेत. रांगोळी वगैरे काढून आणि सारून घेतलेलं आहे, अंगण धुवून घेतलेलं आहे, सर्व कामं करून घेतलेले आहेत. आता अगोदर मी देवपूजा करेन आणि देवपूजा झाल्यानंतर मग नंतर फराळाचं वगैरे करेन. तर इकडे माझी देवपूजा जी आहे ते झालेली आहे. आता मी लगेचच फराळाचं करते आणि फराळाचं झालं की त्याच्यानंतर मग आम्ही जाणार आहोत दर्शनाकरता. तर कुठं जाणार आहोत ते तुम्ही नक्की बघा. तर सर्वात अगोदर मी देवपूजा जी आहे माझी ते करून घेतलेली आहे, दिवाबत्ती करून घेतलेली आहे. आता मी साबुदाण्याची खिचडी करणार आहे. तर साबुदाण्याची खिचडी बघा मी करून घेतलेली आहे. साधीच अशी केलेली आहे. आपले आलू, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या टाकून मी अशीच बनवते. मी एक ब्लॉगसुद्धा टाकलेला आहे, तुम्ही नसेल बघितला तर तुम्ही नक्की बघा. तर आता मी इकडे करणार आहे फराळाचं. तर इकडे साबुदाण्याची खिचडी आहे, साबुदाणा वडे आहेत आणि चिवडासुद्धा आणलेला होता यांनी, तर चिवडासुद्धा आहे. आता आम्ही इथे बसून सर्वजण फराळाचं करणार आहोत. तर आजच आहे अन्वीचा बड्डे, तर बड्डे आहे तर त्याच्यामुळे मग मला चिवडा करायचा होता. तर आता संध्याकाळी करणार. तर ऊन देण्यासाठी सर्व जे लाया पोहे जे आहेत, हिरव्या मिरच्या उन्हात मी वाळण्यासाठी ठेवलेल्या आहेत, कारण मग कडक येतात. तर इकडे आता आम्ही महादेवाच्या मंदिरात आलेलो आहे. तर आम्ही आलेलो आहे आपातापा इथे. तर आपातापा इथे मोठं असं मंदिर आहे. तर इथं शिवलिंग तुम्ही बघू शकता आणि दर्शन अनु घेत आहे. तर छान असं सजवलेलं आहे, कारण आज mahashivratri आहे. तर आता मी इथं दर्शन घेणार आहोत. खूप मोठं असं मंदिर आहे इथे आणि या मंदिरामध्ये पारायणसुद्धा चालू आहे. रोज इथं कीर्तन होतात आणि सर्वजण कीर्तन ऐकण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी येते. आम्हीसुद्धा आज mahashivratri असल्यामुळे दर्शन करण्याकरिता आलेलो होतो. अनु आणि मी चालले होते दोघीजणी. तर ह्या मंदिरातल्या आतमधल्या इथं शिवलिंग ठेवले आणि बाहेर बघा तर इथं तुळशी आहे आणि बाहेर नंदी आहे. तर ह्या बाहेरचा दरवाजा आहे. इकडे काही माणसं वगैरे बसले आहे, कारण इथं पारायण राहते आणि कीर्तन राहते संध्याकाळचे आणि कथा वाचन राहते, तर सकाळी आणि दुपारी राहते. तर मोठा असा मंडप दिलेला आहे आणि तुम्ही बघू शकता मंदिर किती मोठं असं मंदिर आहे. मोठा मंडप दिलेला आहे, कारण बाया माणसं कीर्तन ऐकण्यासाठी इथे येतात. खूप मग गर्दी असते. तर मी दुपारची आले तर यावेळेस कोणी नव्हतं. 3च्या नंतर कथा चालू होतात इथं वाचणं. तर आता आम्ही ते दर्शन वगैरे झाले आहे, तर आता मी निघणार. घातली का तू चप्पल? चल मग तिकडूनच चल.
मी दर्शन घेऊन आलेलो आहे आणि आता चाललो आहे आम्ही घरी. तर रस्त्यानं खूप ऊन होती, तर इथं सावलीमध्ये थांबलेलं आहे. अनु बघा, अनु कुठं चालला आपण? घरी. ऊन पा कशी तपून राहिली. तर घरी वगैरे पोचलो आणि साडी चेंज केली आणि मला करायचा होता चिवडा. तर संध्याकाळ झाली होती, तर मग म्हटलं पटापट असा चिवडा करून घेते, कारण सकाळी उद्या करायचा होता वाढदिवस, तर मग गडबड होते एका दिवशी सर्व करणं, म्हणून मग रात्रीचंच मी म्हटलं एक एक चिवडा लवकर होतो, फक्त भाजण्यासाठीच वेळ लागतो, कारण आपण जर चांगला भाजला ना तर आपला चिवडा कडक येतो आणि खूप दिवसपर्यंत टिकतो. जर भाजला नाही व्यवस्थित तर तो वातड होतो आणि चवीलासुद्धा पण चांगला नाही येत. तर मी थोडे थोडे पोहे घेत आहे आणि थोडंसं तेल, हळद आणि मीठ टाकून ते भाजून घेत आहे. तर 10 मिनटं आपल्याला आरामात कमी पॉवरमध्ये भाजून घ्यायचे. तर इकडे पोहे जे आहेत मी भाजत आहे, थोडे थोडे करून भाजून घेत आहे. थोडंसं तेल, मीठ आणि हळद जर आपण टाकलं ना तर एकदम मग वरून आपण टाकतो तो त्याला चव येत नाही. मग असं जर व्यवस्थित थोडं थोडं करत टाकलं की त्या पोहे आणि लायनं जे आहेत हळद मीठ चांगलं झोमते, मग चव येते त्याला वेगळीच. आणि कमी फ्लेमवरच भाजायचं, आरामात असं भाजून घ्यायचं, कारण <laughs> नाहीतर मग ते जळून जाईल फुल पावर जर केला तर. म्हणून मी हळूहळू सर्व जे आहे ते भाजून घेणार आहे. अगोदर पोहे थोडे थोडे घ्यायचे, एकदम जर घेतले तर मग जास्त झाले गंजामध्ये तर भाजता नाही येणार. कमी घेतले की व्यवस्थित असं भाजता येते आणि चांगलेसुद्धा होऊन येतात. तर आता इकडे माझे पोहे जे आहेत ते भाजून झालेले आहेत. आता मी लाया भाजत आहे. तर मुरमुरे जे आहेत ते लवकर भाजले जातात, जास्त वेळ नाही लागत. त्याच्यातसुद्धा मी थोडं मीठ, हळद आणि तेल टाकलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला चव येते. तर बघा पोहे माझे असे मी छान असे भाजून घेतलेले आहे आणि हळदीचा कलरसुद्धा आलेला आहे त्याला. तर असे पोहे भाजते. आता लाया भाजत आहे. लाया भाजणं झाल्या की मग मी एकत्र मिक्स करेल.
तर मी लाह्या पोहे जे सर्व भाजून घेतलं आणि त्याच्यानंतर मग शेंगदाणे, दालव्या, हिरवी मिरची, कांदा, खोबरं हे सर्व तेलातून काढत आहे आणि ते सुद्धा त्याच्यामध्ये टाकत आहे. आणि शेवटी कांदा काढला तर कांद्यामध्ये मी हळद, मीठसुद्धा डबल टाकलेलं आहे, ते काढून घेणार आहे. त्याच्यातच मी कढीपत्तासुद्धा टाकून देत आहे. आणि हे सर्व तेलातून काढणं झालं की नंतर मी मग ते चिवड्यामध्ये सर्व वरून टाकून देणार आहे. आणि सर्व असं आता आपलं तेलातून काढून झालेलं आहे. दालव्या, खोबरं, शेंगदाणे, खोबरं, कांदा आणि कढीपत्ता. कढीपत्ता हवाच चिवड्यात चांगला असा कलर येतो. तर गरम असल्यामुळे मी अगोदर सराट्याने म्हणजे झाऱ्याने हे करत आहे, फिरवत आहे, एकत्र करत आहे. नंतर थोडा थंड झाला तर मी हातानेच मिक्स केला, कारण हाताने मिक्स केला तर व्यवस्थित असा मिक्स केला जातो आणि चांगला असा एक जीव होतो. तर असा मी आज चिवडा बनवलेला आहे आणि उद्या यांचा बड्डे, तर म्हणून अगोदरच तयारी केलेली आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि माझा ब्लॉग तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा.